गोंदियामध्ये शिवशाही बसचा अपघात झालेला आहे आणि या दुर्घटनेमध्ये 10 प्रवाशांचा मृत्यू झालाय. तर सडक अर्जुनी मार्गावर एसटी बसचा अपघात झालेला आहे. या बसमध्ये 30 ते 35 प्रवासी होते आणि ते जखमी झाल्याची सध्या माहिती मिळते. यामध्ये 10 प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण गोंदियामधून पाहतोय. शिवशाही बसचा अपघात झालेला आहे. या दुर्घटनेमध्ये 10 प्रवाशांना आपला प्राण गमवावा लागलाय. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रवीण तांडेकर यांच्याकडून. प्रवीण, नेमकी किती वाजता ही घटना घडलेली आहे आणि सध्याची काय माहिती मिळते?
श्वेता, सकाळी भंडाऱ्यावरून ही बस गोंदियाच्या दिशेने निघाली होती आणि गोंदिया सडक अर्जुनी मार्गावर बसचा अपघात झालेला आहे. एकंदरीत बस रोडाच्या बाजूला उलटलेली आहे. नेमका अपघात कशाने झाला हे कळू शकलेलं नाही. मात्र 10 प्रवाशांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. एकंदरीत 1 वाजेच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे आणि जवळपास 30 ते 35 लोक जखमी असून त्यांना गोंदिया येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आलेले आहे. सध्या स्पॉटवर आरोग्य विभागाचे कर्मचारी असो किंवा पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी तैनात असून जे बसेसमध्ये अडकलेले प्रवासी आहेत किंवा मृत ज्या डेड बॉड्या काढण्याचं कार्य सुरू आहे. श्वेता,
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर बसमधले 30 ते 35 प्रवासी जखमी आहेत, त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सध्या सुरू आहेत. तर यामध्ये 10 जणांचा मृत्यू झालेला आहे. सडक अर्जुनी मार्गावर एसटी बसचा अपघात झालेला आहे. शिवशाही बस उलटून 10 जणांचा मृत्यू झालेला आहे.